नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पदावलीबद्दल काही एक्झाम्पल पाहणार आहोत. तर बघा, याच्या अगोदर सुद्धा आपण पदावलीची भरपूर काही एक्झाम्पल बघितलेली आहेत, पण जर तुम्ही हा व्हिडिओ बघितलात तर तुमच्या ज्या काही शंका आहेत पदावलीबद्दल त्या तुमच्या एकदम क्लिअर होऊन जाणार आहेत. तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आता पदावली आपण पाहणार आहोत, पण बघा या पदावलीमध्ये आपल्याला एक ट्रिक असते आणि त्याचं नाव आहे कंचेभागुबेव. काय ट्रिक आहे? तर ती ट्रिक आहे कंचेभागुबेव. याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Bodmas म्हणतो. BODMAS, bodmas म्हणतो. आता काही काही जणांना समजत नाही की नेमकं bodmas हे काय आहे. तर बघा, ही bodmas जे आहे ते पदावलीचं काय आहे? ट्रिक आहे. पदावली कशी लिहायची त्या संबंधीची एक ट्रिक आहे, त्यालाच आपण bodmas असं म्हणतो. म्हणजेच बघा, बी म्हणजे काय असतं? ब्रॅकेट. बी म्हणजे असतं ब्रॅकेट. मग त्यामध्ये कोणताही कंस असू दे, हा साधा कंस असू दे, हा महिरपी कंस असू दे, त्यामध्ये कोणताही कंस असू दे किंवा हा कंस असू दे. मग क म्हणजे काय? कंस. आणि हे बी म्हणजे ब्रॅकेट. चे म्हणजे काय? तर चा ची चे काहीही असू दे, इथं आपल्याला गुणाकार करायचा असतो. हे ओ, ओ म्हणजे काय असतं की इथं आपल्याला काय करायचं असतं? गुणाकार करायचा असतो. ओ म्हणजे ऑफ असतं, ऑफ. भा म्हणजे काय, किंवा हिला आपण डिव्हिजन असं सुद्धा म्हणतो. डी म्हणजे डिव्हिजन म्हणजेच भागाकार. एम म्हणजे मल्टिप्लिकेशन म्हणजेच गु म्हणजे गुणाकार. ए म्हणजे ऍडिशन म्हणजे तिथे बे लिहिले, बे म्हणजे बेरीज. आणि एस म्हणजे सबट्रॅक्शन, व म्हणजेच वजाबाकी. तर अशा प्रकारे हे bodmas जे आहे ती हे एक प्रकारची ट्रिक आहे पदावलीची. बघा, काय काय जणांना हे माहित नाहीये नेमकं की bodmas नेमकं म्हणजे bodmas म्हणजेच काय, काय काय जणांना हे माहित नाहीये. त्यामुळे bodmas जे आहे ती ही ट्रिकच आहे. म्हणजेच पदावलीमध्ये अगोदर कंसाची क्रिया करायची असते आणि जर कंसाच्या बाहेर एखादी संख्या असेल तर त्याचा गुणाकार आपल्याला करायचा असतो, म्हणजेच ऑफ असतं. डी म्हणजेच डिव्हिजन म्हणजेच भागाकार करायचा असतो अगोदर, आणि एम म्हणजे मल्टिप्लिकेशन अगोदर म्हणजे गुणाकार करायचा असतो, भागाकारानंतर गुणाकार करायचा असतो. त्यानंतर आपल्याला इथे बेरीज करायची असते आणि नंतर आपल्याला वजाबाकी करायची असते. तर बघा, आता आपण या एक्झाम्पलद्वारे पाहूया. इथं एक्झाम्पल दिलेलं आहे कंसात 2 अधिक 3 वजा 4 अधिक 5 कंस पूर्ण भागिले 6. तर आपल्याला रूल काय सांगतो बोडमासचा? अगोदर कंसातली क्रिया करायची असते.
अगोदर ब्रॅकेट पूर्ण करायचं असतं. मग त्या ब्रॅकेटमध्ये अगोदर बेरीज आहे, मग वजाबाकी आहे की भागाकार आहे की गुणाकार आहे. जर त्या ब्रॅकेटमध्ये अगोदर भागाकार असेल तर आपण भागाकार अगोदर करायचा, मग नंतर जर गुणाकार असेल तर गुणाकार करायचा आणि मग बेरीज आणि मग वजाबाकी. ब्रॅकेटमध्ये सुद्धा ही क्रिया आपल्याला अशी करावी लागते. आता इथं फक्त बेरीज आणि फक्त वजाबाकी दिलेली आहे, मग या दोन्हीमध्ये आपण अगोदर करणार आहोत बेरीज, कारण इथं आपल्याला अगोदर सांगितलेली आहे बेरीज करायची. आता बघा कंसात आपण लिहू, 2 आणि 3 झाले 5, हे 5 आणि हे 5 10 झाले, कारण इकडं पण आपल्याला ऍडिशन करायचं आहे, इकडं पण आपल्याला ऍडिशन करायचं आहे. आता हे चिन्ह जे आहे मायनसचं ते देऊ आणि हे 4 आपण इथं लिहूया, कंस पूर्ण भागिले हे 6 आहे तसं. आता कंसातली क्रिया अजून संपलेली नाही आपली, त्यामुळं आपण अगोदर कंसातली क्रिया करून घेणार आहोत. 10 मधून 4 गेले, 6 राहिले, त्यानंतर भागिले 6 आहे तसं आपण लिहायचे आहेत. आता आपल्याला या दोन्हींचा भागाकार आपल्याला करायचा आहे. बघा 6 भागिले 6 जर आपण केलं, 6 एके 6 काय होणार आहे, 6 एके 6, म्हणजे याचं उत्तर 1 येणार आहे, याचं उत्तर 1 येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पदावलीची क्रिया करावी लागते. अगोदर कंसातली क्रिया करायची असते, त्यानंतर आपल्याला ऑफ करायचं असतं, त्यानंतर आपल्याला असतं भागाकार, मग असतो गुणाकार, मग असते बेरीज आणि मग असते वजाबाकी. जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुमचं पदावलीचं एकही उदाहरण चुकणार नाही. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. तर बघा आता आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेला आहे. बघा इथं 2 अधिक, इथं हा कंस आहे मोठा, यामध्ये 3 भागिले 3 अधिक 2, त्याच्यामध्ये एक लहान कंस आहे 9 भागिले 3 अधिक 3, कंस पूर्ण आणि मोठा पण कंस पूर्ण. तर आता बघा जर कंसाच्या आत आणखीन एक कंस असेल तर त्या कंसातली क्रिया आपल्याला अगोदर करावी लागते. लक्षात ठेवा, जर मोठ्या कंसाच्या आत आणखीन एक कंस असेल तर आपल्याला त्या कंसाची क्रिया अगोदर करावी लागते. आता आपण या कंसातली क्रिया अगोदर करणार आहोत. बघा हे 2 आहे तसं अधिक 3 भागिले 3 अधिक 2. आता इथं 3चा पाढा आपल्याला 9 येईपर्यंत म्हणायचा आहे. 3 ने 9 ला आपल्याला भाग द्यायचा आहे. 3 एके 3, 3 त्रिक 9, इथं 3 येणार, 3 अधिक 3 येणार, कंस पूर्ण, हा कंस पूर्ण. तर बघा इथं अजून आतला कंस पूर्ण झालेला नाहीये, त्यामुळे आपण अगोदर ही क्रिया करायची आहे. 2 अधिक 3 या संख्या आपण आहे अशा लिहायच्या आहेत. बघा आता इकडे बघा, 3 अधिक 3 किती झाले? 6 होणार. ते 6 आपण कंसात लिहू आणि कंस पूर्ण. आता इथं अजून कंस गेलेला नाहीये आणि कंसाच्या बाहेर 2 आहे, म्हणजे आपल्याला तिथं ऑफ करावे लागेल. म्हणजे जर कंसाच्या बाहेर एखादी संख्या असेल तर त्या दोन्ही संख्यांचा आपल्याला गुणाकार करावा लागतो, हे लक्षात ठेवा. 2 अधिक 3 भागिले 3 अधिक 6चा आणि 2चा आपल्याला गुणाकार करायचा आहे. साइन दोन्ही होणार 12. कंस तो गेलेला आहे. आता आता हा एकच कंस राहिलेला आहे. आता बघा, या कंसामध्ये पहिली क्रिया कोणती आहे? तर या कंसामध्ये पहिली क्रिया आहे भागाकाराची. मग ती आपल्याला अगोदर पूर्ण करायची. 2 अधिक 3 एके 3, 3 एके 3, म्हणजे इथं उत्तराचं 1 आलेलं आहे. 1 लिहायचं अधिक 12 कंस पूर्ण. आता बघा, 2 आहे तसं अधिक 12 आणि 1 किती होणार आहेत? तर 12 आणि 1 होणार आहे 13. आणि आपण या दोन्हींची सुद्धा बेरीज करणार आहोत. 13 आणि 2 होणार आहेत 15, म्हणजेच याचं उत्तर 15 येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही या bodmas प्रमाणे तुम्ही या ट्रिकचा उपयोग करून तुम्ही कोणतंही एक्झाम्पल असो तुम्ही पटकन ते सॉल्व्ह करणार आहात. तर आपण बघूया पुढचं एक्झाम्पल बघूया. बघा, आता आपण इथं आणखीन एक एक्झाम्पल घेतलेला आहे. मोठा कंस आहे, परत त्यामध्ये एक लहान कंस आहे. 4 अधिक 5 कंस पूर्ण भागिले 3 अधिक 9 गुणिले 15 भागिले 3 मोठा कंस पूर्ण भागिले 6. तर हे एक्झाम्पल आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या मोठ्या कंसामध्ये एक छोटा कंस आहे, त्यामुळे आपण अगोदर ही क्रिया करायची आहे. 4 आणि 5 किती होणार? 9 होणार. 9 भागिले 3 अधिक 9 गुणिले 15 भागिले 3 कंस पूर्ण आणि परत भागिले 6. आता बघा, या मोठ्या कंसामध्ये आपल्याला अगोदर काय करायचं आहे, bodmas प्रमाणे अगोदर आपल्याला डिव्हिजन करायचे आहे, मग आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे आणि मग आपल्याला ॲडिशन करायची आहे. आता आपण अगोदर काय करूया, डिव्हिजन करून घेऊ यांची. 3 एके 3, 3 त्रिक 9, 3 आलेला आहे. 3 अधिक हे 9 आहे तसं लिहू आपण, गुणिले 3 एके 3, 3 पाचे 15, 5 इकडे घेऊ, कंस पूर्ण भागिले 6. बघा, आपण त्या संख्यांना कसा कसा भाग घालवला. 3 ने पर्यंत आपण 9 ला भाग घालवला, 3 त्रिक 9 झाले. इथे 3 पाचे 15 ने आपण भाग घालवलेला आहे. आता आपण संख्या खाली घेतलेल्या आहेत. आता यामध्ये अगोदर आपल्याला गुणाकार करायचा आहे. हे 3 आहे तसं या दोन्हीमध्ये अगोदर आपल्याला गुणाकार करायचा असतो. 9 5 झाले 45, कंस पूर्ण भागिले 6. आता बघा, 45 आणि 3 किती झाले? 48 होणार, भागिले 6. आता आपण काय करायचं आहे? या संख्येला भाग घालवायचा आहे. आता बघा, जर आपण इकडं 48ला जर आपण 6ने भाग घालवला, जर आपण 6ने जर भाग घालवला तर 6 अट्टे उत्तर येणार 6 अट्टे 48, म्हणजे याचं उत्तर 8 येणार आहे. याचं उत्तर 8 येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण हेही एक्झाम्पल बघितलेलं आहे. आता आपण लास्ट एक एक्झाम्पल पाहणार आहोत. आता बघा, आपण हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. यामध्ये एकूण 2 कंस आहेत, इकडे एक कंस आहे आणि इकडे एक कंस आहे. बघा, पहिल्या कंसामध्ये 9 गुणिले 2 अधिक 6 पुन्हा भागिले 6 आहे, अधिक दुसऱ्या कंसामध्ये 9 भागिले 3 गुणिले 3 आहे, कंस पूर्ण. आता आपण दोन्ही कंसातल्या क्रिया अगोदर पूर्ण करून घेऊया. इथं आहे गुणाकार, इथं आहे बेरीज. मग या दोन्हीमध्ये आपण अगोदर गुणाकार करून घेऊया. 9 दोन्ही 18 झाले, कंसात लिहायचे आपण हे अधिक 6 भागिले 6 लिहायचं आहे तसं, पुन्हा अधिक या कंसामध्ये बघा 3 एके 3, 3 त्रिक 9, 3 लिहायचं इथं, 3 ने आपण 9ला डायरेक्ट आपण भाग घालवलेला आहे, 3 गुणिले हे 3 इकडं. आता बघा, आता आपण पुन्हा कंसातल्या क्रिया अगोदर पूर्ण करून घेऊया. 18 आणि 6 झाले 24 भागिले 6 अधिक 3 त्रिक 9. आता आपण अगोदर ही क्रिया करणार आहोत भागाकाराची आणि नंतर आपल्याला करायचं आहे बेरीज. आता बघा, 6 एके 6, साइन चौक 24 झाले, साइन चौक 24 झाले, मग 4 अधिक 9 किती होणार? 4 आणि 9 13 होणार, म्हणजेच याचं उत्तर 13 आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात तर तुमचे जे काही पदावलीबद्दल ज्या काही ज्या कन्सेप्ट आहेत त्या एकदम क्लिअर होऊन जातील. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.